पैठण येथील प्रतिष्ठान महाविद्यालयातील BA प्रथम वर्गात शिक्षण घेत असलेल्या खेळाडू कृष्णा बंडू रक्ते यांनी 57 वजन गटामधील आंतरमहाविद्यालय कुस्ती स्पर्धेमधील फ्रीस्टाईल कुस्ती या प्रकारात रौप्य पदक जिंकलं आहे. त्यांच्या या यशाबद्दल तालुक्यात सर्वत्र कौतुक केले जात आहे. कृष्णा याचा सत्कार माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलाय. या स्पर्धा कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, नळदुर्ग, जिल्हा धाराशिव. कृष्णा याचा सत्कार माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलाय. या स्पर्धा कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय, नळदुर्ग, जिल्हा धाराशिव येथे 11 ते 23 ऑक्टोबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आल्या होत्या. कृष्णा बंडू रक्ते यांच्या कामगिरीबद्दल प्रतिष्ठान शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रवींद्र पाटील शिसोदे, सचिव राजेंद्र पाटील शिसोदे, सुशील शिसोदे, प्राचार्य शिवानंद सोनकांबळे, क्रीडा विभाग प्रमुख वसंत झेंडे, प्राध्यापक सुधीर नलभे तसेच सर्व प्राध्यापक यांनी त्यांचे अभिनंदन केले. गौतम बनकर, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.